पप्पा, मी नाही बादली आणि shampoo घेऊन ना सायकल धुवायला चाललो.
काय? सायकल धुवायची?
हा.
बर बर. धर ही बादली भर.
ही बादली भरून ठेवली.
हा बर. दाबू नको नळी फक्त.
मी दाबत नाही, ते पाणी कस काय जात रे? पाणीच गेलं.
इकडे नळी निघाली वाटतं. थांब, मामी नळी लावून देते. हा, दाबू नको फक्त. हा, नळी दाबली का तिकडे निघून जाते नळी. हा,
पटकन भरून घेतो.
बस झाला. सायकल घे इकडं.
हा,
सायकल लाव इकडं. हा, लाव इथंच लाव, बस.
याच्या पाना कसं गोल गोल शिंगत आहे.
मग किती धूळ बसली त्याच्यावर, किती माती बसली पाय बरं.
कुठे आहे?
रोज धुवून काढायची सायकल. तिकडे ठेव. अरे नळी कुठं चालली?
<laughs>
दाताने फोड ना ती पुडी.
दातनी फुटली ना.
हा चल. हा
येऊ का आता shampoo?
थांब थांब, त्याच्यात नाही बादलीत ओतायचं. एवढं पाणी काय वरलं? हा वत याच्यात, याच्यात वत बादलीत.
इथं
सगळी पुडी वत. चांगली दाब ना. जोरात फिरव, अजून फिरव जोरात. झाला फेस.
अजून जास्त पेस्ट करायचंय. झालं पा. मग कल बी आण.
मग्गा दे त्याला एक अजून
याला मोठं दिलंय फडक.
दे. धर.
चला.
पाण्यामध्ये ना अजून फेस करून घेतो का? खाली वर कर पाणी मग्यानेच. हा, असं वरून खाली वर कर, फेस होईल म्हणजे जास्त जास्त पाणी घे. फडक्याने पुस ना, त्याच्यावर टाकू नको हे फडकं भिजव असं.
हा,
धर आणि ना सायकलीला पुस चांगलं पुस. काय बरं ते सीट किती खराब झालंय. कोणाला देतो सायकल चालवायला?
कोणी मागते ना कोणी बी म्हणून.
लक्षच नाही तुझं.
हा,
चकाचक निघते का नाही? नव्यासारखी दिसायला लागली का नाही? पोच चांगलं.
काय?
हा, मी नळी देऊ का तुला?
हा हा,
नळी देऊ पाणी मारायला? धर आता पाणी मार चांगलं. धर धर इकडे चांगलं सगळ्या बाजूने पाणी मार. इकडे शिमिटाव नको उडून देऊ पाणी. हा, हे शिमिट ठेवलं इकडं.
पुढं हा पाय धुवून काढितो. हा
सायकल माग घेतो मी. हा धु आता.
दाबून का?
हा चांगली दाब, सगळ्या बाजून धु, एकाच ठिकाणी नको पाणी मारू.
दाबायचं नाही राहत, परत सुटायची.
हा
आता हे सोडून झालं, आता नाश्ता करू चला.
हा चल, भूक लागली ना तुला?
हा.
चल.